अयोध्येमधील श्री राम मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने मिरज शहर आणि ग्रामीण भागातील नागरिकांमध्ये श्री राम भक्त जागृत रामभक्ती जागृत व्हावी, त्यांना अयोध्येची अनुभूती मिळावी या निमित्ताने भाजपा आणि जनसुराज्य पक्षाच्या संयुक्त विद्यमाने प्रभू रामचंद्राची भव्य रांगोळी, गीत रामायण, रामायणातील विविध पात्रांच्या आंतरशालेय वेशभूषा स्पर्धा, दीपोत्सव, महाआरती अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले असल्याची माहिती भाजपा मिरज विधानसभा प्रमुख प्राध्यापक मोहन वनखंडे आणि जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी पत्रकारांना दिली. बावीस जानेवारीला अयोध्येत श्री राम मंदिराचा लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. तेथे जाऊन रामलल्लाच्या दर्शनाचा लाभ घेणे शक्य नसल्याने शहरात गुरुवारी अठरा जानेवारीपासून चार दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. त्यामध्ये प्रभू रामचंद्राच्या नव्वद फुटी रांगोळीचा समावेश आहे. यासाठी तीन टन रांगोळी, एकशे पन्नास किलो ब्राऊन पेपरचा वापर केला जाणार आहे. साठ बाय शंभर फूट आकार असलेल्या या रांगोळीतून दोनशे प्रकारच्या विविध छटा पाहावयास मिळणार आहेत. चौदा फुटाचा श्रीरामाचा चेहरा असलेली ही रांगोळी प्रसिद्धी रांगोळी प्रसिद्ध रांगोळीकार आदम अली मुजावर यांनी रेखाटली असल्याचे यावेळी वनखंडे आणि कदम यांनी सांगितले. सदर रांगोळीचे उद्घाटन गुरुवारी अठरा जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजता माजी मंत्री आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते नितीन देशमुख यांच्या उपस्थितीत होणार आहे. यानंतर मिरज शहरातील कारसेवकांना सन्मानित करण्यात येणार आहे. सायंकाळी गीत रामायण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून त्याचे उद्घाटनही डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते ऋषिकेश बोडस यांच्या उपस्थितीत आळतेकर हॉल येथे होणार आहे. शुक्रवारी सायंकाळी रामायणातील विविध पात्रांच्या आंतरशालेय वेशभूषा स्पर्धा, दीपोत्सवाचेही आळतेकर हॉल येथे आयोजन करण्यात आले आहे. रविवार एकवीस जानेवारीला सकाळी साईनंदन कॉलनीत श्री राममूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार असून याच दिवशी सायंकाळी लक्ष्मी मार्केट येथील महाराणा प्रताप चौकात महाआरती, फटाक्यांची आतिषबाजी आयोजित करण्यात आली आहे. बावीस जानेवारीला मुख्य दिवशी सकाळी सात ते बारा या कालावधीत श्री प्रभू रामचंद्राची मूर्ती प्राणप्रतिष्ठा, कलशारोहण समारंभ श्री विद्या नृसिंह सरस्वती शंकराचार्य करवीरपीठ कोल्हापूर यांच्या उपस्थितीत, तर दुपारी राज्याचे कामगार तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत महाआरती महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. स्त्री शक्ती नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सदर धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील अनेक नामवंतांसह मान्यवर उपस्थित राहणार आहेत. चार दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमाचा लाभ मिरज शहरासह जिल्ह्यातील नागरिकांनी घ्यावा असे आवाहन प्राध्यापक मोहन वनखंडे आणि समित कदम यांनी यावेळी केले. या बैठकीत बाबासाहेब आळतेकर, दिगंबर जाधव, सागर वनखंडे उपस्थित होते.
उत्सव हा हिंदवांचा आहे किंवा यांचा आहे, मात्र याची जी रांगोळी काढलेली आहे, मला मुद्दामून तो उल्लेख करावा लागेल की आदम अली मुजावर हे जे गिनीज बुकचे हे जे होल्डर आहेत, गिनीज बुक रेकॉर्डचे होल्डर आहेत, त्यांनी ह्या ठिकाणी आम्हाला येऊन इच्छा व्यक्त केली की मला प्रभू श्रीरामांच्या ह्या मोठ्या सोहळ्यामध्ये मलाही उपस्थित राहून माझ्याकडनं त्यांची सेवा घडवायची आहे. त्यामुळे हा रांगोळी करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आला. आणि त्याच्याचबरोबर गोवा राज्यामध्ये त्या राज्याचे आरोग्यमंत्री विश्वजितजी राणे यांनी ज्या वेळेला आम्ही हे करतो हे कळाल्यावरती त्यांनी गोवामध्येही त्यांच्याकडनं दोन अशा पद्धतीच्या रांगोळ्या त्या ठिकाणी तयार करून केलेल्या आहेत. आणि अशा पद्धतीनं हे प्रभू श्रीरामाच्या इतक्या मोठ्या साईजमध्ये असणाऱ्या रांगोळीचं मला वाटते की भारतामध्ये कुठेही इतकी मोठी रांगोळी करून एक वेगळ्या पद्धतीनं हा प्रभू श्रीरामांचा सोहळा त्या ठिकाणी कोण केला असं मला वाटत नाही. आणि त्याचबरोबर आपण हे लहान मुलांमध्ये रामलल्लांच्या वेशामध्ये कशा पद्धतीनं घेतलं जाईल, त्यामुळं आम्हाला हा सगळं कुटुंब त्यामध्ये इन्व्हॉल्व असेल. त्या लहान मुलांची आजी आजोबा वडील आई सगळेच कुटुंब त्यामध्ये येतील आणि एक वेगळा उत्साह त्या ठिकाणी सगळ्यांच्यात बघायला मिळेल आपल्याला. त्या मला आज हे मनापासून सांगण्यास आनंद वाटतोय की याच्या उद्घाटनाला आपण गोवा राज्याचे माजी मंत्री, जनसुराज्य पक्षाचे अध्यक्ष आमदार विनयजी कोरे सावकार साहेब या ठिकाणी असतील, त्याचबरोबर रणजितजी देशमाने साहेब, त्याचबरोबर ऋषिकेशजी बोडस हे सर्वच प्रमुख मंडळी ह्या कार्यक्रमाला असतील. आणि काही बरीच मंडळींचं ह्या कार्यक्रमाला, ह्या रांगोळीच्या कार्यक्रमाला द्यायला भेट असेल, ते आम्ही वेळोवेळी आपल्याला पाहुण्यांना सगळ्या निमंत्रण दिलेलं आहे, निश्चितरित्या आम्ही कळवू. आम्ही यामध्ये आज हे वेशभूषेचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं व्हावा यासाठी आम्ही सर्वच प्रमुख ठिकाणी विविध होर्डिंग्स लावून क्यू आर कोड त्या ठिकाणी केलेले आहेत की तो क्यू आर कोड जर क्लिक केला की त्यांची नोंद त्या ठिकाणी होईल आणि ते लहान मुलांचे एंट्रीज हे करणं सोपं जाईल. आजकाल हे सगळं क्यू आर कोडवर चालतं, तर ती अत्याधुनिक टेक्नॉलॉजी वापरून आपण त्या ठिकाणी हे करण्याचा एक चांगला प्रयत्न त्या ठिकाणी झालेला आहे. आणि हा उत्सव निश्चितरित्या आपल्या सगळ्यांच्या मनात हा गेले पाचशे वर्ष जे प्रभू श्रीरामांचा अयोध्येतनं संपलेला वनवास परत एकदा चालू झाला होता, तो आता आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली यामध्ये विशिष्ट पूर्ण मला आज उल्लेख करावा वाटतो की आम्ही सर्वच त्या ठिकाणी कष्ट करणाऱ्या कारसेवकांचा आम्ही सन्मान करणार आहोत. आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस हे स्वतः एक कारसेवक होते त्या ठिकाणी. त्यामुळे आमच्या सगळ्यांच्या वतीने एक आम्ही त्यांचाही सत्कार करणार आहोत. आम्ही त्यांची वेळ मागितलेली आहे, ती वेळ आम्हाला ते मिळाली की त्यांना स्वतः शक्य असेल तर आम्ही विनंती करणार आहे, नाही आले तर आम्ही त्यांचे भेटून कारसेवक म्हणून त्यांचा त्या ठिकाणी आम्हाला सत्कार करायचा आहे, तोही आम्ही त्या ठिकाणी करणार आहे. आणि निश्चितरित्या येणाऱ्या काळामध्ये हा जो महोत्सव आहे त्याचं रामलल्लांच्या महोत्सवाचं सर्वच मिरजकर, या सांगली जिल्ह्यातले सर्वच नागरिक या ठिकाणी उत्साहानं आणि आनंदाने यात सहभागी होतील. आणि माझी आपल्या सर्वच पत्रकार बंधू भगिनींना विनंती आहे, आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा आणि या आनंदामध्ये तुम्ही आमच्याबरोबर सगळेजण सामील व्हा, एवढंच मला या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे. आणि आपल्याला सगळ्यांना मी निमंत्रित करतो की आपणही आपल्या कुटुंबासह या कार्यक्रमाला उपस्थित राहून आमच्या सगळ्यांच्या आनंदात सहभागी व्हा.
आपल्या मिरज शहरामध्ये जो अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना बावीस तारखेला होणार आहे, त्याचा आनंदोत्सव आपण अठरा तारखेपासूनच साजरा करायला सुरुवात करतोय. त्याची सुरुवात आपल्या मिरजमध्ये आळतेकर हॉलमध्ये विश्वविख्यात रांगोळीकार आदम अली मुजावर यांच्या मार्फत आळतेकर हॉलमध्ये आपण भव्य दिव्य अशी प्रभू रामचंद्राची रांगोळी साकारतोय, त्याची सुरुवात झालेली आहे. आणि ती रांगोळी अठरा ते पंचवीस जानेवारीपर्यंत सर्व नागरिकांना पाहण्यासाठी उपलब्ध असणार आहे. त्याच दरम्यान अठरा तारखेला सायंकाळी सहा वाजता गीत रामायणाचे प्रमुख रचयिते गदी माडगुळकर यांचे चिरंजीव आनंद माडगुळकर यांचा गीत रामायणाचा कार्यक्रमही अठरा तारखेला सहा वाजता आळतेकर हॉलच्या भव्य अशा पटांगणावरती आम्ही आयोजित केलेला आहे. यामध्ये या कारसेवकांनी जो नव्वद ब्याण्णव सालामध्ये कारसेवा केली, त्यातले आपल्या मिरजमधले काही भूमिपुत्र आहेत, त्यांचा मान सन्मानही आम्ही माननीय माजी मंत्री डॉक्टर विनयजी कोरे साहेब यांच्या शुभ हस्ते आणि मिरजेतील नामवंत असे राजेशजी देशमाने आणि ऋषिकेशजी बोडस यांच्या उपस्थितीमध्ये या सर्वांचा सन्मान सोहळा आम्ही करतो आहोत. त्याचबरोबर एकोणीस तारखेला सर्व अशा मिरजमधील बालगोपाळांचा प्रभू रामचंद्राच्या वेशातील त्यांचे पात्र जे आहेत त्यांच्या या पोशाखांचा आंतरशालेय वेशभूषा स्पर्धा आणि दीपोत्सव हा एकोणीस तारखेला सायंकाळी सहा वाजता आळतेकर हॉलच्या या प्रांगणात आम्ही आयोजित केलेला आहे.
याचबरोबर मिरजमध्ये आम्ही एकवीस तारखेला सायंकाळी सहा वाजता सर्व पक्षीय, सर्व नागरिकांच्या वतीनं, कोणत्याही धर्म किंवा संघटनेच्या माध्यमातून न म्हणता सर्व पक्षीय आणि मिरजकर नागरिक जे प्रभू रामचंद्र प्रेमी आहेत त्यांच्या वतीनं खूप मोठी अशी महाआरतीचं नियोजन महाराणा प्रताप चौक, लक्ष्मी मार्केट येथे एकवीस तारखेला सायंकाळी सहा वाजता करतो आहोत. आणि सर्वच एक अयोध्येला मंदिर होतंय, आपल्याला अयोध्येला एकदाच कधी जायला मिळेल, पण मिरजेमध्ये आपण त्याच धर्तीवरती छोटं मंदिर साईनंदन कॉलनीमध्ये उभा करतोय, साकारतोय. त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना आणि कलशारोहणाचा कार्यक्रम असा दोन दिवसाचा एकवीस आणि बावीस तारखेचा कार्यक्रम मिरजमध्ये आम्ही साईनंदन कॉलनीमध्ये आयोजित केलेला आहे. आणि या कलशारोहणाच्या कार्यक्रमासाठी आपल्या करवीर पीठाचे शंकराचार्य स्वामी विद्या नरसिंह सरस्वती हे उपस्थित राहणार आहेत. आमचं भाग्य आहे, त्यांचाही दर्शन सोहळा सर्व मिरजकरांना होणार आहे. तर या सर्व कार्यक्रमासाठी आणि त्यानंतर होणारी महाआरती बावीस तारखेला प्रभू रामचंद्राच्या अयोध्येत मूर्ती प्रतिष्ठापना झाल्यानंतर आणि मिरजेतली प्रतिष्ठापना झाल्यानंतर महाआरती सन्माननीय मिर या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे कामगार मंत्री नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते होणार आहे. आणि त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन मिरजकर नागरिकांसाठी केलेलं आहे. या सर्व सोहळ्यामध्ये आनंदानं आणि भक्तिभावानं सर्व नागरिकांनी उपस्थित राहावं अशी मी सर्वांना आपल्यामार्फत नम्र असं आवाहन करतोय. धन्यवाद.